माझं नाव लक्ष्मण काशीनाथ बांदल.
ओके. आणि तुम्ही पुण्यामध्ये आपलं एक्झिबिशन मध्ये मशीन बघितलं आणि आज ते मशीन बघण्यासाठी आलाय, डेमो घेतला, कसं वाटलं?
डेमो घेतला, फार म्हणजे उत्कृष्ट प्रकारे मशिनरी काम करत आहेत. त्यानंतर आता जो आम्ही ब्रश कटर घेतलेला आहे तर त्याच्यातून चांगल्या प्रकारे जे ग्रास मोठं झालेलं आहे ते व्यवस्थितरित्या कट वगैरे होत आहे. आणि आता आम्ही याचा जो डेमो घेतला ह्या मशीनचं नाव Back rotor, तर ह्याने पण पाहिलं की ऊसासाठी जे ऊसाचं जे पीक आहे त्यासाठी जे उत्तम प्रकारे हे भर लावण्याचं काम करत आहे, त्याचंही प्रात्यक्षिक आम्ही इथं बघितलं.
back rotor.
आणि असंच प्रात्यक्षिक आता बाकीच्या कंपन्या देतात आम्हाला माहित नाही, परंतु आम्हाला इथं आल्यानंतर फार व्यवस्थितरित्या आम्हाला मार्गदर्शन मिळालं. तसेच ह्यांचा वर्कशॉपही फार सुसज्ज आहे. कोणत्याही मशीनला कोणताही पार्ट गेला तरी लगेच रिप्लेस करून आम्हाला चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं की बाबा ॲग्री
Available.
नीर ॲग्रीनीर
ॲग्रीनीड्स ह्या कंप ह्या कंपनीला अवश्य तुम्ही भेट द्या, जेणेकरून आपण जी शेतकरी जे उपकरणं वापरत आहेत तर ती योग्य रीती योग्यरित्या कशी आपल्याला वापरता येतील. आणि त्याचं जे मेन महत्वाचा मुद्दा काय की आपण मशीन घेतल्यानंतर मेंटेनन्सचा खर्च आणि मेंटेनन्स कुठं करायचा, मशीन बंद पडतं, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथं त्यांच्या प्रत्यक्ष जाऊन आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळं तसं काही आम्हाला वाटलं नाही की बाबा अरे आम्ही मशीन घेतलो आता आम्ही फसलो आणि आता काय करायचं, तर हा शेतकऱ्यांपुढे काही प्रश्न निर्माण होणार नाही. त्यामुळं शक्यतो सर्वांनी इथं येऊन जेवढे शेतकरी बांधव असतील त्यांनी शेंद्रे या गावात मशीन बघावं, प्रात्यक्षिक बघावं आणि खरेदी करावं.
मशीन त्यांनी बघावं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery या शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपलं जे एक्झिबिशन झालं त्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी हा जो आपला back rotor आहे, हा back rotor आणि ब्रश कटर ह्या दोन्ही मशीन त्यांनी तिथे बघितल्या होत्या आणि आज ते भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर आज त्यांचं काय मत आहे या मशीन विषयी, त्यांनी लाईव्ह डेमो सुद्धा घेतलेला आहे, मशीन विषयी त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. सर, मला तुमचं पहिला नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण काशीनाथ बांदल.
ओके. आणि तुम्ही पुण्यामध्ये आपलं एक्झिबिशन मध्ये मशीन बघितलं आणि आज ते मशीन बघण्यासाठी आलाय, डेमो घेतला, कसं वाटलं?
डेमो घेतला, फार म्हणजे उत्कृष्ट प्रकारे मशिनरी काम करत आहेत. त्यानंतर आता जो आम्ही ब्रश कटर घेतलेला आहे तर त्याच्यातून चांगल्या प्रकारे जे ग्रास मोठं झालेलं आहे ते व्यवस्थितरित्या कट वगैरे होत आहे. आणि आता आम्ही याचा जो डेमो घेतला ह्या मशीनचं नाव Back rotor, तर ह्याने पण पाहिलं की ऊसासाठी जे ऊसाचं जे पीक आहे त्यासाठी जे उत्तम प्रकारे हे भर लावण्याचं काम करत आहे, त्याचंही प्रात्यक्षिक आम्ही इथं बघितलं.
back rotor.
आणि असंच प्रात्यक्षिक आता बाकीच्या कंपन्या देतात आम्हाला माहित नाही, परंतु आम्हाला इथं आल्यानंतर फार व्यवस्थितरित्या आम्हाला मार्गदर्शन मिळालं. तसेच ह्यांचा वर्कशॉपही फार सुसज्ज आहे. कोणत्याही मशीनला कोणताही पार्ट गेला तरी लगेच रिप्लेस करून आम्हाला चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं की बाबा ॲग्री
Available.
नीर ॲग्रीनीर.
ॲग्रीनीड्स ह्या कंप ह्या कंपनीला अवश्य तुम्ही भेट द्या, जेणेकरून आपण जी शेतकरी जे उपकरणं वापरत आहेत तर ती योग्य रीती योग्यरित्या कशी आपल्याला वापरता येतील. आणि त्याचं जे मेन महत्त्वाचा मुद्दा काय की आपण मशीन घेतल्यानंतर मेंटेनन्सचा खर्च आणि मेंटेनन्स कुठं करायचा, मशीन बंद पडतं, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथं त्यांच्या प्रत्यक्ष जाऊन आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळं तसं काही आम्हाला वाटलं नाही की बाबा अरे आम्ही मशीन घेतलो आता आम्ही फसलो आणि आता काय करायचं, तर हा शेतकऱ्यांपुढे काही प्रश्न निर्माण होणार नाही. त्यामुळं शक्यतो सर्वांनी इथं येऊन जेवढे शेतकरी बांधव असतील त्यांनी शेंद्रे या गावात येऊन
बरोबर, मशीन त्यांनी बघावं,
मशीन बघावं, प्रत्यक्षित बघावं आणि खरेदी करावं.
बरोबर आहे. आणि सर तुम्हाला जी कमिटमेंट केली होती तिथं जे मशीन बघितलं त्यामध्ये इथं आल्यानंतर सेम तसं जी कमिटमेंट आहे का?
सेम तशीच कमिटमेंट आहे, यात काय फसवा फसवीचा काय भानगड नाहीये.
तसं काही नाही. बरोबर
त्यामुळं तसं काय शेतकरी मित्रांनी घाबरायचं काम कारण नाही.
बरोबर. आणि ओव्हरऑल सर्व्हिस कशी वाटली?
ओव्हरऑल सर्व्हिस आता एकदम बेस्ट. म्हणजे गेल्या गेल्या आम्ही फोन केला, फोनवर त्यांनी आम्हाला लोकेशन दिलं, लोकेशन दिल्यानंतर बरोबर कम्युनिकेशन करून आम्हाला डायरेक्ट प्लॅन्टवर आम्ही आम्हाला भेटलं, कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे काही झाला नाही.
ओके. हम्म. बरोबर. आणि महाराष्ट्रामध्ये बरेच सारे शेतकरी बांधव आहेत ते तो आपल्याला बघत आहेत, तर त्या शेतकरी बांधवांना काय तुम्ही सल्ला द्याल या मशीन विषयी?
शक्यतो शेतकरी बांधवांना जे आता आम्ही ग्रास कटर घेतलेला आहे तर त्याचं जे मल्टिपल जे वापर आहे, म्हणजे कसं छोटेसं झाड असेल किंवा काय असेल त्याचं ट्रिमिंगचं काम असेल किंवा जे गवत बांधावर ह्याच्यावर झालेलं आहे ते चांगल्या रीतीनं आपल्याला कसं स्वच्छ ठेवता येईल त्या प्रकारची, तसंच कोळपणी यंत्राला त्याचे
कोळपणी परत.
हम्म.
अटॅचमेंट तीन चार प्रकारचे आहेत. त्यामुळं शेतकरी बांधवांनी जे मल्टिपल जो आपल्याला मजुरीचा जो खर्च वाढतोय तर तो मजुरीचा खर्च या मशीनद्वारे कमी होऊ शकतो.
बरोबर बरोबर आहे. आज आपले दुसरे सर सुद्धा आलेले आहेत, त्यांनी सुद्धा हे आपल्या एक्झिबिशन भेट दिली होती, तर तुम्हाला कसं वाटलं?
हा मशीन मला चांगलं वाटलं. मी तुमचे पहिले व्हिडिओज पण भरपूर बघत होतो.
बरोबर.
हां, ॲक्च्युली आम्ही एक्झिबिशन एक दुसरं एक मशीन फायनलच केलं होतं, तेवढ्यात तुमचा स्टॉल दिसला.
ओके.
हां, मग आम्ही आलो.
बरोबर.
नंतर तुम्ही आम्हाला जे सांगितलं आणि तुमची स्कीम पण चांगली होती. तुम्ही बरेचसे अवजार आम्हाला त्या ग्रास कटर बरोबर दिले.
ओके, ऑफर
हां.
बरोबर आहे. आपण सहा हजार फ्री मध्ये देतो.
हां.
बरोबर. आणि एकंदरीत हा जो शेतकरी मित्रांनो आपण आपल्या ज्या सेवा आहेत त्या आपल्या शेतकऱ्यांच्या सेवार्थ हे जे काही सर्व आहे ते आपण ऑफर देतो. तर शेतकरी मित्रांनो अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणत्याही ॲग्रिकल्चर टूल जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. त्यानंतर तुम्ही आपली कॉलिंगची जी टीम आहे तुमच्या संपर्क करेल. तुम्हाला हवं ते मशीन तुम्हाला गायडन्स देऊन लाईव्ह डेमो देऊन मग बुकिंग करू. त्यानंतर तुम्हाला जर डेमो पाहिजे असेल तुम्ही असे जे सर आलेत सर आल्यासारखे तुम्ही सुद्धा येऊ शकता, त्यांना डेमो सुद्धा आपण देऊया. डेमो अरेंज करून तुम्ही मशीन बुकिंग करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री होम डिलिव्हरी सुद्धा देतो. तर नक्कीच संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान जय किसान.
नमस्कार.